Chia seeds आणि sabja seeds यातील फरक काय? चीया बिया आणि सब्जा बिया वजन कमी करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या बिया सहसा पाण्यात भिजवल्यानंतर खाल्ल्या जातात. चीया बियाणे आणि सब्जा बियाणे दोन्हीही पुदिना कुटुंबातून आहेत आणि म्हणूनच त्यांच्यात साम्य दिसतं, ज्यामुळे बहुतेक लोकांना वाटतं की ते एकसारखे आहेत किंवा दोघांमध्ये फरक करू शकत नाहीत. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला या दोघांमध्ये फरक करण्यास मदत करेल. चीया बिया या मध्य आणि दक्षिण मॉस्कोतील आहेत, तर सब्जा बिया, ज्याला तुळशीच्या बिया देखील म्हणतात, या मूळच्या भारत आणि भूमध्य प्रदेशातील आहेत. चीया हे राखाडी, पांढऱ्या, काळ्या रंगाच्या बियांचं मिश्रण असतं. या बिया आकाराने अंडाकृती असून सब्जा बियांपेक्षा किंचित मोठ्या असतात. सब्जाच्या बिया काळ्या रंगाच्या आणि तांदळाच्या लहान दाण्यांसारख्या लंबवर्तुळाकार असतात. मित्रांनो, चीया बियांना पाणी शोषण्यास वेळ लागतो. ते त्यांच्या वजनाच्या दहा पट अधिक पाणी शोषून घेतात आणि सामान्यतः ग्लासाच्या तळाशी एक जेल सारखी रचना तयार करून स्थिर होतात. सब्जाच्या बिया पाण्यात भिजल्यानंतर लगेच फुगतात आणि त्यांच्या भोवती एक अर्धपारदर्शक आवरण तयार होतं. चीया बियांची स्वतःची चव नसते, ज्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या डिशमध्ये सहजपणे समाविष्ट केलं जाऊ शकतं. यांचं सेवन कच्चं किंवा भिजवून केलं जातं. सब्जा बियांमध्ये तुळशीची सौम्य चव असते. त्यांचं सेवन भिजवल्यानंतरच करता येतं. त्यांचा वापर अनेक स्वीट डिशेसमध्ये देखील केला जातो. आरोग्यदायी फायदे. चीया व सब्जा दोन्हीही वजन कमी करण्यास मदत करतात. चीया आणि सब्जा बिया खाण्याचे इतरही बरेच आरोग्यदायी फायदे आहेत. तर Mahiti Khazana या चॅनलवर चीया बियाणे आणि सब्जा बियांचा सविस्तर आरोग्यदायी फायदे सांगणारा व्हिडिओ उपलब्ध आहे, तर जरूर पहा. त्या दोन्हीही व्हिडिओजची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. धन्यवाद.